परभणीच्या बोरी इथल्या कार्यक्रमामध्ये ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी एका ग्रामविकास अधिकाऱ्याला कानाखाली लगावेल असा इशारा दिलेला होता आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. रोहित पवार यांनी ट्विट करत हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्यामुळे मेघना बोर्डीकरांवर त्यांनी टीकास्त्र डागलेलं आहे. दरम्यान या संदर्भात मेघना बोर्डीकरांनी रोहित पवारांना सवाल विचारलाय. अर्धवट व्हिडिओ दाखवून जनतेची दिशाभूल केल्याचा दावा मेघना बोर्डीकरांनी केलेला आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी, पाहूयात.
अ, मेघना साकोरे बोर्डीकर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अशा पद्धतीचा तुम्ही सार्वजनिक ठिकाणाहून इशारा दिलाय, एक कर्मचारी आहे, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे खरोखर ती भाषा योग्य होती का आणि याच्यावर टीका तुमच्यावर होते मोठ्या प्रमाणात?
हे बघा, त्या रोहित पवार ज्यांनी तुम्ही ट्विट केलं म्हणून सांगताय, त्यांनीच काही दिवसापूर्वी आमदाराशी नीट बोल नाहीतर कानाखाली लावील असं पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्याला म्हणलेलं आपण बघितलेलं आहे. आणि काल सुद्धा जो प्रकार झाला तो अर्धवट त्यांनी तिथे टाकलेला आहे. राज्याच्या जनतेची दिशाभूल करताय ते. कशामुळे मी तसं बोलली? मोलमजुरी करणाऱ्या महिला माझ्या समोर आल्या आणि सांगितलं की हा ग्रामसेवक आम्हाला सांगतो त्या फलाण्याच्या घरी जा, त्याची परमिशन घे, पैसे मागतो, आम्हाला लाभ देत नाही, फिरवतो, आमचा छळ करतो. असं म्हणल्यावर त्या ठिकाणी मी मंत्री म्हणून नाही बोलली, मी त्या गोरगरीब महिलांची बहीण म्हणून मी व्यक्त झालेली आहे. आणि समोर स्टेजवरती सगळे वरिष्ठ अधिकारी होते. त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना यापूर्वी पण एक दोन वेळेस फोनवर मी सूचना दिली होती की तुमचा तो कर्मचारी व्यवस्थित वागत नाही. प्रत्येक लोकप्रतिनिधी किंवा कर्मचाऱ्याची एकच काम असतं की जनतेला न्याय देणं, जनतेसाठी ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, आणि त्यासाठीच मला जनतेने निवडून दिलेलं आहे. आणि मोदीजी, मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब एवढ्या चांगल्या योजना आणतात, त्या गोर गोरगरीब जनतेपर्यंत, गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी हे लोक जर कामचुकारपणा करत असतील तर मला वाट मला वाटतं मीच नाही, तुम्हा सगळ्यांचा सुद्धा राग अनावर होणार.
तुम्ही समर्थन करता तुमच्या भाषेचं, ज्या पद्धतीने तुम्ही बोललात स्टेजवरून?
मी सांगितलं की ती परिस्थिती कशी होती तुम्ही पहिले बघून घ्या. सगळ्या महिला तिथं आल्या, त्या रडत होत्या, त्या सांगत होत्या त्यांची उदाहरणं. त्यावेळी मी फक्त एक बहीण म्हणून, त्यांच्या कुटुंबातली व्यक्ती म्हणून व्यक्त झालेली आहे.
आणि असाही आरोप केला की महिला जे टार्गेट दिलं होतं महिला गोळा करण्याचं, त्या महिला जमवल्या नाही म्हणून तुम्ही तशा पद्धतीचा संतापला.
हे बघा, तो हे चुकीचं आहे.
याच्यात काय तथ्य आहे?
तुम्ही तो व्हिडिओ बघा, तिथले फोटोज बघा, दोन तीन हजारच्या वर लोक होते. काहीतरी जनतेला, मी म्हणलं महाराष्ट्राच्या जनतेला अर्धवट सत्य सांगत कशा पद्धतीने मी चुकते हे दाखवण्याचा रोहित पवारांचा केविलवाना प्रयत्न आहे. रोहित पवारांना कुठलंही काम उरलेलं नाही म्हणून अशा गोष्टी उंटावरून शेळ्या हाकणं त्यांनी बंद करावं. सत्य परिस्थिती काय हे तपासूनच यापुढे सुद्धा ट्विट करत जावं, हे मला रोहित पवारांना सुचवायचंय.
म्हणून अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून राज्याची दिशाभूल करू नये आणि विरोधकांना माझ्यावर आरोप करण्यापेक्षा दुसरा कुठलंही काम उरलं नाही अशा पद्धतीचा स्पष्टीकरण जे आहे ते राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी या व्हायरल झाल्या झालेल्या व्हिडिओवर दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.
Zee चोवीस तास.